विकासनामा लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. आपण आज माजलगाव तालुक्यातील नित्रुड गावामध्ये आहोत. या ठिकाणी मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान ग्रामस्तरीय कार्यशाळा आणि ग्रामविकास व पंचायत राज विभागामार्फत या ठिकाणी वनराई बंधारा करण्यात आलेला आहे. त्या अनुषंगाने या ठिकाणी माजलगाव पंचायत समितीचे गटविकास अधिकारी अ, मॅडम आहेत. आपण त्यांचे स काय मॅडम, हे कशा पद्धतीने बंधाऱ्याचं काम अ, आणि कुठल्या योजनेतून हे करण्यात आलं?
नमस्कार. आपले ग्रामविकास आणि पंचायत राज विभाग याच्या अंतर्गत मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान हे अभियान आपल्या सर्व एक्क्याण्णव ग्रामपंचायतीमध्ये आपण चालवत आहोत. त्या अंतर्गत त्या अभियानांतर्गत लोकसहभागातून गावामध्ये कामं होणं गरजेचे आहेत आणि त्याच अंतर्गत आज नित्रुड ग्रामपंचायतीमध्ये सर्व लोकसहभागातून आज हा वनराई बंधारा आपण बांधलेला आहे.
ह्या म- जी वनराई बंधारा करण्यात येत आहे, ह्या बंधाऱ्याचे अ, शेतकऱ्यासाठी कसा फायदा होणार आहे?
त्याच्यामध्ये आपण जे आता पावसाळा अ, झालेला आहे आता आणि आपण जे पावसाळ्यात पाणी आलेलं आहे ते अडवून पा जमिनीमध्ये जिरवण्यासाठी हे आपण वनराई बंधाराच केलेला आहे. पाणी जमिनीमध्ये मुरून अ, जे इथले आसपासचे शेतकरी आहेत त्याला याचा फायदा होणार आहे.
आपल्या माजलगाव तालुक्यामध्ये जी अ, किती बंधारे असे वनराई बंधारे करण्यात आलेले आहेत?
नाही, सध्या कसे आपले प्रत्येक गावामध्ये अभियान चालू आहे आणि हा वनराई बंधारा जे आहे आज नित्रुडमध्ये झालेला आहे आणि एक दोन दिवसांनंतर टाकरवण ग्रामपंचायतीने पण याबाबत आयोजन केलेलं आहे. पण सध्या फक्त नित्रुड ग्रामपंचायतीने वनराई बंधारा केलेला आहे.
हे लोकसहभागातून ह्याला अ, कुठले म्हणजे मंजूर अ, अ, म्हणजे कुठल्या ह्याच्यातून म्हणजे कोण काम करणार आहे याच्यासाठी?
नाही, याच्यामध्ये असं आहे की एक शंभर मार्क्सनुसार पॉईंट वाईज म्हणजे मार्कनुसार आपले एक मुद्दे आहेत आणि त्या मुद्द्याच्या अनुषंगाने ग्रामपंचायतीने काम करायचं, ते मार्क्स मिळवायचे आहेत. याच्यामध्ये आपण तालुक्यातून पाच ग्रामपंचायतीची निवड करणार आहोत तालुकास्तरीय. प्रथम जी ग्रामपंचायत ज्या मिळणार आहे त्याला पुरस्कार आहे पंधरा लक्ष रुपये. द्वितीय जी ग्रामपंचायत येणार आहे तिला बारा लक्षाचा पुरस्कार आहे आणि तृतीय जे आहे त्याला आठ लक्ष आणि दोन विशेष पुरस्कार आहेत ते पाच लक्ष. तर त्या अभियानामध्ये सहभागी होऊन ते पुरस्कार मिळवण्यासाठी प्रत्येक ग्रामपंचायतीने प्रयत्न करायचे आहेत. तर हे असे कामं केल्याच्या नंतर ग्रामपंचायतीला त्याचे मार्क्स मिळणार आहेत. तर असा हा विषय आहे. त्याच्यामध्ये वेगळा निधी असं नाही आहे, लोकसहभागातून होणं गरजेचं आहे.
याला कामगार कुठले म्हणजे हे करणार, काम कुठले, कोण काम करणार आहे?
नाही, लोकच, ग्राम लोकसहभाग आहे याच्यामध्ये.
लोकसभा.
ग्रामपंचायतीचे ग्रामस्थ नागरिक आहेत त्यांनी स्वखुशीने याच्यामध्ये सहभागी व्हायचं आहे आणि आपल्या ग्रामपंचायतीसाठी काम करायचं आहे.
मला एक सांगा, माजलगाव तालुक्यासाठी तुम्ही एक गटविकास अधिकारी म्हणून काय संदेश द्याल?
याच्यामध्ये मी इतर जे आपल्या सर्व ग्रामपंचायती आहेत, इतर जे गावातले ग्रामस्थ आहेत त्यांना पण असंच आव्हान करेल की आपलं जे मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान आहे त्याच्यामध्ये उत्साहाने सहभागी व्हा आणि आपले जे काही अभियान आहे ते यशस्वीरित्या पार पाडावे.
खरोखर आताच अ, मॅडमनी सांगितलेलं आहे की आपल्या माजलगाव तालुक्यामधील जे अ, ग्रामपंचायतनी सहभाग घेतलेला आहे त्यांनी चांगल्या पद्धतीने काम करून आणि प्रत्येक ग्रामपंचायतीने सहभाग घेऊन असे कामं वनराई बंधाऱ्याचे केले तर क- आपला माजलगाव तालुका समृद्ध होईल अ, असं मॅडमनी सांगितले. विकासनामा लाईव्ह, बालासाहेब फपाळ, नित्रुड.